नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, म्हातारपण म्हणजे नेमकं काय? आपलं शरीर वयानुसार कमजोर होत जातं यालाच म्हातारपण म्हणतात का? किंवा आपली मुलं मोठी झाली, आपली नातवंड झाली म्हणजे आपण म्हातारे झालो का? तर नाही. आपण म्हातारे केव्हा होतो आणि म्हातारपणात सुद्धा आपण अगदी स्फूर्तीले कसे राहू शकतो त्यासाठी खास टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. कदाचित तुम्ही कल्पना करू शकत नाही, बहुतेक लोक मानतात की वाढत्या वयासोबत शरीर आपलं कमकुवत होत जातं. हेच सत्य आहे, पण ही पूर्ण सत्यता नाही. सत्य हे आहे की काही लोक 70 ते 75 वयामध्येही दीर्घायुष्याचे असे संकेत दाखवतात की तुम्ही ते बघून नक्की चकित व्हाल. हे लोक फक्त शारीरिकदृष्ट्या तेजस्वी नसतात, तर त्यांची मानसिक शक्ती, समतोल आणि लवचिकता देखील कमालीची असते. हे तेच लोक असतात जे फक्त जास्त जगत नाहीत, तर आयुष्य आनंदाने जगतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच 8 खास गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या तुम्हाला सामान्य लोकांपासून वेगळं करतात. जर तुम्ही हे सगळं करू शकत असाल तर समजून घ्या, तुमच्या दीर्घ आणि आरोग्यपूर्ण आयुष्याचा प्रवास निश्चित आहे. कदाचित यातील काही गोष्ट तुम्हाला आश्चर्यचकित करतील, पण प्रत्येक मुद्दा तुमच्या दीर्घायुष्याचा खात्रीशीर संकेत देतो. पहिला संकेत असा आहे की हातांचा आधार न घेता खुर्चीवरून उठू शकता. दीर्घायुष्याचा सर्वात मोठा संकेत म्हणजे तुम्ही किती वेगाने चालता किंवा किती जड वस्तू उचलता हे नाही. खरे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही कोणत्याही आधाराशिवाय म्हणजे हातांशिवाय खुर्चीवरून उभं राहू शकता का? हे एक साधं काम वाटू शकतं, पण यावरून तुमच्या संपूर्ण शरीराची अवस्था कळते. हे सांगते की तुमच्या पायांचे स्नायू मजबूत आहेत, समतोल चांगला आहे आणि तुमचा कमरेचा भाग मजबूत आहे. जसं जसं वय वाढतं स्नायू कमजोर होणं नैसर्गिक आहे, पण हे किती लवकर होतं ते पूर्णपणे यावर अवलंबून असतं की आपण आपल्या शरीराचा किती वापर करतो. जर तुम्ही फक्त पायांच्या ताकदीने उभं राहू शकता तर समजा तुमचं आरोग्य कमालीचं आहे. जर तुम्हाला उठताना हातांचा आधार घ्यावा लागत असेल किंवा खूप पुढे झुकावं लागत असेल तर हा संकेत आहे की पायांची ताकद थोडी कमी होत आहे. अनेक वेळा लोक स्वतः लक्षात घेत नाही की त्यांची ताकद कमी होत आहे, जोपर्यंत एखाद्या दिवशी काहीतरी छोटं वाटणारं, जसं की आपण एक उदाहरण घेऊया की 77 वर्षाचे बाळासाहेब नेहमी सक्रिय राहिले, पण एक दिवस जाणवलं की खुर्चीवरून उठणं आता पूर्वी इतकं सोपं राहिलं नाही. डॉक्टरांनी सांगितलं की पायांचं ताकद कमी झाली तर पडण्याचा म्हणजेच फॉल होण्याचा धोका वाढतो. बाळासाहेबांनी हलक्या फुलक्या व्यायामाची सुरुवात केली, जसं बसून पाय उचलणं, उभं राहून टाचा वर करणं, काहीच महिन्यात फरक दिसू लागला. पुन्हा स्वतःवर विश्वास परत आला. या छोट्याशा क्रियेमुळे तुमच्या लोअर बॉडीचा स्नायूंची ताकद आणि समतोल वाढतो, त्याचा तुम्हाला अंदाज येतो. आणि जर आताही तुम्हाला हातांचा आधार घ्यावा लागत असेल तर चिंता करू नका. कधीही ताकद पुन्हा मिळवता येते. फक्त रोज थोडी थोडी मेहनत चालू ठेवा. तुम्ही जर का हातांशिवाय खुर्चीवरून उभं राहू शकता तर ही जबरदस्त बातमी आहे. हे छोटंसं काम तुमच्या मोठ्या वयाचं आणि चांगल्या आरोग्याचं सर्वात मोठं खात्रीशीर पुरावा देतं. दुसरा संकेत, न थांबता वेगाने चालू शकता. दीर्घायुष्याची सर्वात प्रभावी ओळख ही आहे की तुम्ही किती अंतर चालता हे नाही, तर तुम्ही किती वेगाने चालता. जर तुमचं वय 65 ते 80च्या दरम्यान असेल आणि तुम्ही न थकता वेगाने चालू शकता तर खात्रीने समजा की तुम्ही खूप थोड्या लोकांपैकी एक आहात. अनेक संशोधन सांगतात की जे लोक मजबूत चालतात त्यांचं आयुष्य अधिक लांब असतं आणि त्यांचं आरोग्यही उत्तम असतं. हे फक्त फिटनेसचं प्रकरण नाही, हे आहे तुमच्या हृदयाच्या आरोग्याचं, फुफ्फुसांच्या ताकदीचं, स्नायूंच्या स्टॅमिनाचं आणि तुमच्या ऊर्जेचं एकत्रित परिणाम. जेव्हा तुम्ही ताकदीनं चालता, अगदी तसंच जसं लिफ्ट बंद होण्याआधी पकडण्यासाठी धावावं लागतं, तेव्हा हा संकेत असतो की हृदय, फुफ्फुस आणि पाय हे सर्व सक्रिय आणि मजबूत आहेत. जेव्हा तुम्ही वॉकला जाता तेव्हा काय तुम्ही एक निर्धार करून वेगानं आणि आत्मविश्वासानं चालता की पूर्वीपेक्षा खूप हळूहळू चालता? थोडं चाललात की दम लागतो का? तुम्हाला दर थोड्या अंतरावर थांबावं लागतं का किंवा श्वास सावरावा लागतो? अशाच प्रकारचे जर तुम्हाला माहिती नसेल की तुम्ही कोणत्या स्पीडने चालता तर एक छोटासा टेस्ट करा. सरळ चालत जा सुमारे 10 फूट, मग चाल वेगाने करा, जसं लिफ्टचा दरवाजा बंद होणार आहे. जर तुम्ही न थकता न थांबता करू शकत असाल तर समजा तुम्ही फिट आहात. जर श्वास लागतो तर चिंता करू नका. रोज वॉकला जा, थोडं थोडं चालणं वाढवत जा आणि चांगल्या प्रकारे लक्ष द्या. हे तुमच्या स्टॅमिनाला सुधारेल, हळूहळू फरक दिसेल आणि तुमच्या आयुष्यातील वर्षही वाढू शकतात. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा वॉकला जाल तेव्हा तुमच्या वेगाला लक्षात घ्या. जर तुम्ही आजही वेगाने चालू शकता तर हे तुमच्या शरीराचं जोरदार कामकाज करत असल्याचं सुपर चिन्ह आहे. तिसरा संकेत, एका पायावर 10 सेकंदापर्यंत संतुलन ठेवू शकता का? बॅलन्स म्हणजे संतुलन ही ती गोष्ट आहे ज्याविषयी बहुतेक लोक तेव्हाच विचार करतात जेव्हा यात अडचण येऊ लागते. पण सत्य हे आहे की तुम्ही जर 65 किंवा 80 वयामध्येही न डगमगता एका पायावर किमान 10 सेकंद उभे राहू शकता तर खात्रीने समजा की तुम्ही उत्तम स्थितीत आहात.
संशोधन सांगतं की ज्यांचा बॅलन्स चांगला असतो त्यांचं आयुष्यही अधिक लांब असतं आणि अपघातांचा धोका कमी असतो. संतुलन टिकवणं फक्त पडणं टाळण्यापुरतं मर्यादित नाही. हे तुमच्या संपूर्ण नर्वस सिस्टम, स्नायू आणि रिफ्लेक्शन्सच्या चांगल्या कामकाजाचं संकेत असतं. जेव्हा तुम्ही एका पायावर उभं असता तेव्हा डोळे, कान आणि शरीराची पोझिशन सेन्स हे तिन्ही एकत्र काम करतात. यातील कोणत्याही सिस्टममध्ये अडचण आली की बॅलन्स सगळ्यात आधी बिघडतो. विचार करा, जेव्हा तुम्ही बूट घालताना उभं राहून संतुलन राखता का, की भिंतीचा आधार घ्यावा लागतो? अनेकदा बॅलन्सची कमजोरी हळूहळू येते आणि कळतही नाही. एखाद्या दिवशी पाय घसरतो तेव्हाच जाणीव होते. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुम्ही कुठे उभे आहात तर बेसिक टेस्ट करा. टेबल किंवा स्लॅबच्या जवळ उभे राहा, एक पाय वर करा. तुम्ही आधाराशिवाय 10 सेकंद टिकू शकता का? जर होय तर उत्तम, नसेल तर रोज थोडं प्रॅक्टिस करून सुधारणा होऊ शकते. थोडक्यात, चांगल्या संतुलनाचा अर्थ आहे की तुम्ही येणाऱ्या वर्षापर्यंत तुमचं काम स्वतः करू शकता. पुढच्या वेळी जेव्हा किराण्याच्या लाईनमध्ये उभे असाल किंवा दात साफ करत असाल तेव्हा ट्राय करा. एका पायावर 10 सेकंद न डगमगता करू शकाल तर समजा आरोग्य सुपर आहे. आता बोलूया चौथ्या संकेताबद्दल, जो कमालीचा आहे. जर तुम्ही आजही मित्र, कुटुंब किंवा शेजाऱ्यांशी जोडलेले असाल तर तुमच्यात खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. ज्या वयात अनेक लोक एकटेपणाचे शिकार होतात, तिथे जर का तुम्ही संभाषण, मजाक मस्करी किंवा एखाद्या सोसायटी फंक्शनचा भाग राहता तर तुमचा मेंदू आणि हृदय दोन्ही तरुण आहेत. अनेकदा लोक विचार करतात चांगल्या आरोग्यासाठी फक्त अन्न, व्यायाम आणि औषधं पुरेशी आहेत, पण नात्यांचाही तितकाच वाटा असतो. सतत लोकांमध्ये राहणं, गोष्टी सांगणं, गप्पा मारणं, कोणाची साथ देणं हे सगळं तुमच्या मेंदू आणि हृदय दोन्हींना मजबूत करतं. संशोधन सांगतं की जे लोक एकटे राहत नाही त्यांना डिप्रेशन, तणाव किंवा विस्मरण यांचा धोका खूप कमी असतो. आता जर तुम्ही विचार केला की तुमची दिनचर्या कशी आहे, तुम्ही दररोज कुणाशी तरी बोलता का? नातेवाईक, शेजारी किंवा मित्रांशी? तुम्ही कुठल्या ना कुठल्या इव्हेंट, पूजा किंवा समाजसेवेत सहभागी होता का, की आठवड्याभरापर्यंत कोणाशीही बोलत नाही? आपण एक उदाहरण बघूया. 72 वर्षाची रुपालीताई त्यांच्या पतीच्या जाण्यानंतर त्या खूप एकट्या पडल्या होत्या, पण त्यांनी ठरवलं की स्वतःला घरात बंद करायचं नाही. कॉलनीच्या ग्रुपमध्ये सक्रिय राहिल्या, पार्कमध्ये फिरायला जायला लागल्या आणि ऑनलाईन क्लासेस जॉईन केले. हळूहळू त्या पुन्हा आनंदी राहायला लागल्या. चेहऱ्यावरचे तेज परत आले. हेच आहे सोशल कनेक्टिव्हिटीचं कमाल. जर आता असं वाटत असेल की तुम्ही इतरांपासून दूर झालात तर एक छोटं पाऊल उचला. फोन लावून एखाद्या जुन्या मित्राशी बोला किंवा जवळच्या ग्रुपमध्ये भाग घ्या. जितकं तुम्ही लोकांमध्ये राहाल तितकीच तुमचे आयुष्य वाढेल आणि हृदय खुश राहील.
पाचवा संकेत, तुम्ही आजही नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करता का? जसं एखादी नवीन भाषा, एखादा मोबाईल ॲप, नवीन पुस्तक किंवा एखादा नवीन छंद. जर हो, तर तुम्ही खूप वेगळे आहात. कारण मेंदू चालू असेल तर वय काहीही असो, मेंदू नेहमी जिवंत राहतो. अनेक लोक म्हणतात, काय करायचं आता, काय नवीन शिकायचं? पण खरं तर नवीन गोष्टी शिकणं हे मेंदूचं व्यायाम आहे. यामुळे नवीन आठवणी तयार होतात, विचार करण्याची शक्ती वाढते आणि मानसिक आजारांपासून संरक्षण होतं. आपण 75 वर्षीय नानासाहेबांचं उदाहरण बघूया. ते लॉकडाऊनमध्ये कॉम्प्युटर चालवायला शिकले, ज्यामुळे आपल्या नातवाशी व्हिडिओ कॉल करू शकतात. हळूहळू ते फेसबुक आणि व्हॉट्सॲप पण वापरायला शिकले आणि आता ऑनलाईन बिलही भरतात. त्यांचा आत्मविश्वासच भन्नाट झाला. जर तुम्हाला वाटत असेल की मेंदू मागे पडतोय, तर घाबरू नका. कुठलीही नवीन गोष्ट पकडा. कोडी, गाण्याच्या ओळी लक्षात ठेवणं, नवीन गेम ट्राय करणं किंवा एखाद्या मुलाला होमवर्कमध्ये मदत करणं. दरवेळी नवीन करू शकाल, मेंदूचं कुलूप उघडेल आणि मेंदू तरुणच राहील. सहावा संकेत, तुम्ही दररोज चालता, हालचाल करता किंवा हलका फुलका व्यायाम करता का? दीर्घ आयुष्यासाठी फक्त मोठा व्यायाम आवश्यक नसतो. लहान सहान हालचालीही कमालीचा परिणाम देतात. तुम्ही आजही स्वतःहून फिरायला जाता का? जिना चढायला किंवा लहान सहान काम स्वतः करण्याचा उत्साह राखता का? जर हो, तर तुम्ही फिटनेसचं उदाहरण आहात. 68 वर्षाच्या वैशालीताई, त्यांची दिनचर्या आहे थोडे चालणं, थोडं बागकाम करणं, झाडू पोछा स्वतः करणं. त्या लहान सहान कामांसाठी मदत मागवत नाही आणि त्यामुळे त्यांच्या स्नायूंची ताकद, हृदयाचं आरोग्य आणि मूड सगळंच उत्तम आहे. गरज नाही की दररोज जिमला जावं. हलकं फुलकं ॲक्टिव्हिटी जसं भाजी आणायला जाणं, पाणी भरणं, कपडे वाळत घालणं याचं एकत्रित मिश्रण तुम्हाला एक्स्ट्रा स्ट्रॉंग बनवतं. जर तुम्ही लक्ष दिलं की दिवसभरात तुम्ही स्वतः किती काम करता, तर तुमचं शरीर आणि हृदय दोन्ही आनंदी राहतील. हळूहळू हालचालींची सवय वाढवा. लहान सहान मेहनत मोठा विजय देऊ शकते. सोशल कनेक्शन, नवीन गोष्टी शिकणं आणि रोजचं हलकं फुलकं ॲक्टिव्हिटी हे तिन्ही दीर्घायुष्याचे सुपर सिक्रेट आहेत. यापैकी जे काही तुम्ही करता, समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. सातवा संकेत, तुम्ही अलीकडच्या गोष्टी आणि संभाषण नीट लक्षात ठेवू शकता का? आता येतो मेंदूच्या आरोग्यावर. जेवढं तुमचं शारीरिक आरोग्य महत्त्वाचं आहे, तितकंच हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आजकाल आत्ताच्या गोष्टी, नावं किंवा कुणाशी झालेलं संभाषण स्पष्टपणे लक्षात ठेवू शकत असाल, तर तुमची ब्रेन पॉवर अजूनही खूप मजबूत आहे.
हे फक्त बुद्धिमत्ता किंवा शिक्षणाचं प्रकरण नाही. हा संकेत आहे की तुमचा मेंदू, नसा आणि रक्ताभिसरणाची स्थिती शानदार आहे. वृद्धापकाळात थोडीफार विसरभोळेपणा होणं सामान्य आहे, जसं की चावी कुठे ठेवली किंवा एखादा शब्द विसरलात. पण चांगली गोष्ट ही आहे की जर तुम्ही तरीही खोल मेसेज, संवाद किंवा रोजचं काम बिना अडचणी लक्षात ठेवू शकता, तर खरंच समजा तुम्ही बाकी लोकांपेक्षा खूप चांगले आहात. विचारा स्वतःला, तुम्ही काल रात्रीच्या जेवणाचं मेनू किंवा एखाद्या मित्रासोबत झालेल्या ताज्या संवादाचे तपशील सहज आठवू शकता का? काय आजही एखादी नवीन गोष्ट लवकर शिकता, समस्या सोडवता किंवा अनेक गोष्टींवर एकाच वेळी लक्ष केंद्रित करू शकता? या सगळ्या छोट्या छोट्या चाचण्या आहेत ज्या दाखवतात की मेंदू अजूनही व्यवस्थित आहे की नाही. 79 वर्षाचे विनायकराव त्यांचे मित्र विसरभोळेपणाचे आजाराचे शिकार झाले होते. पण विनायक आजही तेजस्वी मेंदूसोबत सगळं लक्षात ठेवतात, कोडी सोडवतात आणि नवीन तंत्रज्ञान वापरतात. खरं तर ही त्यांची छोट्या छोट्या सवयींची कमाल होती, जसं की रोज वृत्तपत्र वाचणं, कुटुंबाशी बोलणं आणि कधीकधी स्वतःला चॅलेंज देणं. मेंदू देखील स्नायूसारखाच आहे, त्यालाही रोज व्यायाम हवा असतो. जे लोक वाचतात, गेम खेळतात, काहीतरी नवीन शिकतात किंवा अधिक लोकांमध्ये राहतात, त्यांच्यात वय वाढलं तरी ब्रेन पॉवरफुल टिकून राहतो. एकटं राहणं आणि संवाद न करणं मेंदूच्या अशक्तपणाला अधिक वाढवतं. त्यामुळे सक्रिय राहा, जोडलेले राहा. जर तुम्हाला तुमची मानसिक पातळी तपासायची असेल तर आजच एकदा ट्राय करा. परवा रात्री जेवणात काय खाल्लं होतं किंवा एक छोटी लिस्ट लक्षात ठेवा आणि 5 मिनिटांनी परत सांगा. जर आरामात करू शकत असाल तर मेंदू फिट आहे. जर थोडं कठीण वाटत असेल तरीही चिंता करू नका, हळूहळू सुधारणा होऊ शकते. रोज काहीतरी वाचा, कोणाकडून एखादी नवीन गोष्ट शिका किंवा चालायला जा. यामुळे मेंदू देखील फिट राहतो. एक फिट मेंदू फक्त तुमचं आयुष्य सोपं करत नाही, तुम्हाला तुमचं आयुष्य नियंत्रणात ठेवण्यातही मदत करतो. जेव्हा मेंदू तेजस्वी असतो तेव्हा फक्त निर्णय स्वतः घेता येतात असं नाही, तर नवीन गोष्टींचा आनंद देखील टिकून राहतो. आठवा संकेत, तुम्हाला सकाळी उठताच ताजेतवाने वाटतं का? अनेकदा लोक वयानुसार झोपेच्या अडचणींना सामान्य समजतात, पण जर तुम्ही आजही सकाळी अलारामशिवाय उठता आणि दिवसाची सुरुवात ताजेपणानं करता तर खरंच तुमचं अभिनंदन आहे. चांगली झोप तुमच्या हृदय, मेंदू, रोगप्रतिकारक शक्ती आणि ऊर्जा यावर खूप खोलवर परिणाम करते. वयानुसार वृद्धांना झोपायला किंवा गाढ झोप मिळवायला अडचण येते, पण जर तुम्ही अजूनही कोणत्याही अडचणीतून गाढ झोप घेता.
तर हा एक जबरदस्त पॉझिटिव्ह साईन आहे. यामुळे शरीराची दुरुस्ती, मेंदूचं रिपेअर आणि ऊर्जेचा स्तर टॉपवर असतो. विचारा स्वतःला, जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा कसं वाटतं? दिवसाची सुरुवात ऊर्जेने भरलेली असते की सुस्तीने व्यापलेली असते? अनेकांना वाटतं आता थकवा आणि खराब झोप वयानुसार आहे, पण असं होणं आवश्यक नाही. योग्य दिनक्रम ठेवून, मोबाईल स्क्रीन कमी करून, दररोज एकाच वेळी झोपून आणि झोपण्यापूर्वी रिलॅक्स होऊन तुम्ही झोप सुधारू शकता. 74 वर्षाचे जोशी काका, आधी त्यांनाही रात्री अनेकदा जाग येत असे आणि दिवसभर डुलकी घ्यावी लागे. पण जेव्हा सवयींमध्ये थोडा बदल केला, जसं झोपण्याची वेळ फिक्स करणं, झोपण्यापूर्वी स्क्रीन कमी वापरणं आणि शांत वातावरण तयार करणं, तेव्हा झोप चांगली येऊ लागली आणि दिवसभर ताजेपणा वाटू लागला. सत्य हेच आहे की चांगली झोप प्रत्येक वयात दीर्घ तंदुरुस्त आयुष्याचे दरवाजे उघडते. छोट्या बदलांनीही मोठे परिणाम होऊ शकतात. कॅफिन कमी करा, खोली थंड आणि अंधारी ठेवा आणि झोपेचा वेळ ठरवा. जर तुम्ही या सातव्या आणि आठव्या संकेतापैकी कुठलाही संकेत अनुभवत असाल तर समजून घ्या, तुमचं शरीर आणि मेंदू दोन्ही उत्कृष्ट काम करत आहेत आणि तुम्ही दीर्घकाळ धम्माल आयुष्याच्या दिशेने जात आहात. नववा संकेत, कठीण काळातही स्वतःला सावरता. जीवनामध्ये चढउतार येतच राहतात. कधी कुणा आप्ताची तब्येत खराब होते, कुणाची नोकरी जाते, कधी मोठं नुकसान होतं. दीर्घायुष्य आणि चांगलं आयुष्य असलेल्या लोकांची खासियत ही असते की ते कठीण वेळेतही स्वतःला लवकर सावरतात. यालाच लवचिकता म्हणतात. जर तुमच्यासोबत काही वाईट घडलं तर तुम्ही धैर्य सोडत नाहीत का? तुम्ही लवकर रिसेंट होऊन पुन्हा लाईफमध्ये सक्रिय होता का? संशोधन सांगतं की जे लोक संकटात स्वतःला सावरणं जाणतात त्यांचं रोगप्रतिकारक तंत्रही मजबूत राहतं आणि कमी वयात गंभीर आजार होत नाहीत. 77 वर्षाच्या माधुरीताई पतीच्या निधनानंतर त्या दुःखात बुडाल्या होत्या, पण मुलगा आणि मित्राच्या मदतीनं त्यांनी पुन्हा आपलं जीवन रुळावर आणलं. त्यांनी आपले आवडते छंद पुन्हा धरले, कधी कधी मंदिरात जाऊ लागल्या आणि समाजसेवेशी जोडल्या गेल्या. त्यामुळे त्यांना जगण्यासाठी नवीन ऊर्जा मिळाली. जर तुम्हाला वाटत असेल की कधी कधी निराशा वाटते तर लहान लहान गोष्टींपासून सुरुवात करा. जसं की आपल्या अडचणी लिहा, विश्वासू मित्राशी बोला, ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात आहेत त्यांच्यावर लक्ष द्या. हे सगळं तुमचं मानसिक बळ वाढवतं. 10वा संकेत, डॉक्टरची रिपोर्ट नेहमी नॉर्मल येते. अधिक वयात डॉक्टरकडे नेहमी तपासणीसाठी जाणं गरजेचं असतं. जर तुमची हेल्थ रिपोर्ट नेहमी नॉर्मल येते, ब्लड प्रेशर, साखर, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड किंवा हृदयाशी संबंधित चाचण्या, तर तुम्ही नशीबवान आहात. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमची शारीरिक यंत्रणा चालू आहे. कधी कधी गरज असेल तर काही औषधं चालू असतील, पण जर डॉक्टर वारंवार नवीन आजार पण शोधत नसेल किंवा सगळे टेस्ट ठीक येत असतील तर हा दीर्घायुष्याचा मोठा संकेत आहे.
अनेक वेळा छोट्या छोट्या जीवनशैलीतील बदल, जसं दररोज चालणं, संतुलित आहार घेणं, व्यसन टाळणं, हे सगळं एकत्र मिळून तुमच्या रिपोर्टला वर्षानुवर्ष नॉर्मल ठेवतं. अनेक वृद्ध लोकांना जेव्हा विचारलं गेलं की त्यांचा रिपोर्ट इतकी वर्ष नॉर्मल कसा राहतो, तेव्हा उत्तर मिळालं, घाबरू नका, गरज असेल तर डॉक्टरांकडे जा, स्वतःहून उपचार करू नका आणि ऑनलाईन फॅक्च्युअल गोष्टींऐवजी एका विश्वासू डॉक्टरांचा सल्ला घ्या. 11वा संकेत, तुम्ही स्वतःसाठी आजही छोटे छोटे उद्दिष्ट ठरवता का? जे लोक नेहमी जीवनात काही ना काही उद्दिष्ट ठेवतात, जरी ते लहान असलं तरी, जसं की आज पार्कमध्ये 2 किलोमीटर वॉक करणं किंवा बागेत 5 रोपं लावणं, कुणाचा वाढदिवस लक्षात ठेवणं, त्यांच्यात सकारात्मकता आणि जगण्याची इच्छा इतरांपेक्षा खूप अधिक असते. दीर्घायुष्यासाठी जीवनात उद्दिष्ट असणंही गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःशी दररोज किंवा आठवड्यातून एक हलकं-फुलकं उद्दिष्ट ठेवत असाल तर हे तुमचा मेंदू, हृदय आणि आत्मा सगळ्यांना अगदी सक्रिय ठेवतं. हे तुम्हाला पलंगाबाहेर उठण्याचं कारण देतं, विचारात सकारात्मकता आणतं आणि एकटेपणा किंवा नैराश्य दूर करतं. 73 वर्षाच्या उषाताई त्यांनी निवृत्तीनंतर दर महिन्याला एक नवीन पुस्तक वाचण्याचं टार्गेट ठेवलं, मुलांना गोष्टी सांगण्याचं उद्दिष्ट ठेवलं आणि स्वतःची बर्थडे लिस्ट तयार केली. यामुळे त्यांना नेहमी काहीतरी नवीन करण्याचा उत्साह मिळत राहतो. मित्रांनो, जर यापैकी बहुतेक चिन्ह तुमच्यात असतील तर तुम्ही खरंच दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगण्याच्या मार्गावर आहात. धैर्य, संतुलन, तेजस्वी मेंदू, सकारात्मक विचार, दिनचर्या, मित्र आणि आरोग्यदायक शरीर यांचं एकत्रित परिणामच सर्वात मोठं रहस्य आहे. वयात बदल घडवणं हे तुमच्या हाती आहे. लहान लहान चांगले बदल करून तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक आदर्श बनू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.